Kolhapur च्या आधुनिक विकासाचं स्वप्न पाहिलेले आणि त्या दृष्टीनं राज्यकारभार केलेले छत्रपती राजाराम महाराजांची आज एकशे अठ्ठावीसावी जयंती. या जयंतीनिमित्त Kolhapur आतील विविध व्यक्ती आणि संघटनांनी राजाराम महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन केलं. Kolhapur चे भाग्यविधाते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे सुपुत्र आणि त्यांच्यानंतर Kolhapur च्या गादीचे वारसदार असलेल्या छत्रपती राजाराम महाराजांचं Kolhapur च्या जडणघडणीत मोठं योगदान आहे. आज त्यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती. या निमित्तानं भारतीय जनता पक्षाच्या वतीनं व्हीनस कॉर्नर इथल्या छत्रपती राजाराम महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आलं. जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महिला आघाडी प्रमुख रुपाराणी निकम, गायत्री राऊत, संजय सावंत, विराज चिखलीकर, संतोष लाड, अनिल कामत, राहुल चव्हाण यावेळी उपस्थित होते. तर ॲडव्होकेट प्रताप जाधव संचलित छत्रपती राजाराम महाराज प्रतिष्ठानच्या वतीनं राजाराम महाराजांना अभिवादन करण्यात आलं. तसंच cpr समोरच्या न्यायालयाच्या आवारातील राजाराम महाराजांच्या पुतळा परिसराची स्वच्छता करण्यात आली. राजाराम महाराजांचा जय जयकार करत कार्यकर्त्यांनी अभिवादन केलं. दरम्यान Kolhapur च्या विमानतळाला छत्रपती राजाराम महाराजांचं नाव देण्याचा मंत्रिमंडळ ठराव मंजूर करून तो केंद्र सरकारकडे पाठवण्यात आलाय. या ठरावाला केंद्र सरकारनं त्वरित मान्यता देऊन Kolhapur च्या विमानतळाचं नामकरण छत्रपती राजाराम महाराज विमानतळ करावं अशी मागणी ॲडव्होकेट प्रताप जाधव यांनी केली. यावेळी अमर भोगम, रामचंद्र चव्हाण, सुजित चव्हाण, दिग्विजय जाधव, ॲडव्होकेट उमेश माणगावे, अंजली करपे, रोहिणी भोसले यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. राजारामपुरी विकास मंचच्या वतीनं राजाराम महाराज जयंती विविध उपक्रमांनी साजरी केली. मंचचे अध्यक्ष बाबा लिंगरस, अनिल घाटगे, शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या हस्ते महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना साहित्याचं वितरण महेश उत्तुरे आणि मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसंच सफाई कर्मचाऱ्यांना रेनकोट देण्यात आले. यावेळी मंचचे कार्यकर्ते उपस्थित होते.